पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. कडेगावमध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक गगनचुंबी ताबुतांचा भेटी सोहळा उद्या संपन्न होणार. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या कडेगाव मोहरममधील गगनचुंबी ताबुतांची उभारणी पूर्ण झाली असून उद्या रविवार 6 जुलै रोजी ताबुतांचा भेटी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत या भेटी होणार आहेत. या सोहळ्याची सुरुवात सकाळी 11 वाजता पाटीलवाडा येथे होणाऱ्या पहिल्या भेटीने होईल. त्यानंतर दुपारी 1 वाजता सुरेशबाबा देशमुख चौक मोहरम मैदान येथे मुख्य भेटी सोहळा संपन्न होणार आहे. या ऐतिहासिक सोहळ्यासाठी प्रशासकीय यंत्रणा पूर्णपणे सज्ज झाली असून संपूर्ण प्रकाराची तयारी अंतिम टप्प्यात आहे. 150 वर्षांची परंपरा जपलेलं कडेगावचं मोहरम. कडेगाव हे आपल्या उंच ताबुतांसाठी देशभरात प्रसिद्ध आहे. गेल्या 150 वर्षापासून येथे मोहरमची परंपरा मोठ्या श्रद्धेने जपली जात आहे. आज शनिवारी 5 जुलै रोजी पहाटेपासून पारंपरिक पद्धतीने फातेहा होऊन ताबूत उभारणीला सुरुवात करण्यात आली. सायंकाळपर्यंत ताबूतांची उभारणी पूर्ण झाल्यानंतर पारंपरिक पद्धतीने पाटीलवाड्यातून आंबील मिरवणूक काढण्यात आली, जी पिरजादे वाड्यातून मसूद माता बारा इमाम येथे नेण्यात आली. कत्तली रात्री उत्साहाचे वातावरण. कत्तल रात्र असल्याने मानाचा सातभाई ताबुतासह सर्वच ताबुतांजवळ बारा इमाम आणि मसुदा माता येथे भाविकांनी लक्षणीय गर्दी केली होती. यामध्ये विशेषतः महिला आणि लहान मुलांची उपस्थिती लक्षवेधक होती. या दरम्यान शुक्रवार पेठ मेल आणि बुधवार पेठ मेल यांच्यात नानकशा भाट जोगी व गोरखचा सामना उत्साहात पार पडला, तर करबल सोंगाने मोहरममध्ये आणखीन रंगत भरली. प्रशासकीय यंत्रणा सज्ज. ताबुतांची उभारणी पूर्ण झाल्याने उद्याच्या मुख्य भेटी सोहळ्यासाठी कडेगाव महसूल विभागासह कडेगाव पोलीस ठाणे आणि कडेगाव नगरपंचायत यांनी सर्व प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. दरम्यान ताबूत उभारणी दरम्यान माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख, सागरेश्वर सूतगिरणीचे अध्यक्ष शांताराम कदम, डॉक्टर जितेश कदम, विश्वतेज देशमुख, क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड आदी नेते मंडळींनी भेट देऊन दर्शन घेतले.
आज चटणीचा दिवस आहे आणि आज सगळ्या डोल्याच्या 14 डोल्याच्या चटणी होणार आहेत आणि उद्याच्याला हे कडेगाव शहर हिंदू मुस्लिम ऐक्याचं शहर असून उद्याच्याला भीटी पावसाचं कसं नियोजन, पाऊस कसा येतोय त्या संदर्भात पाऊस बघून भीटीचा निर्णय घेतला जाईल आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं कडेगावचा सण उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणार आहे.
ऐक्याचं 200 वर्षाची परंपरा असणारं हा सण हा हिंदूंसाठी खास करून महत्वाचा असतो आणि ही परंपरा कायमस्वरूपी अशीच चालत राहणार आहे. आज संध्याकाळी ताबूत 9च्या दरम्यान कंप्लीट होतील आणि उद्या दुपारपर्यंत भेटीचा कार्यक्रम होईल.
कडेगाव मोहरम हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारं हे कडेगाव मोहरम आज सकाळपासून कडेगावमध्ये पावसाचं वातावरण आहे, पाऊस पडतोय तरी सुद्धा हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं हे गाव सकाळपासून मोहरम ताबूत बांधण्याचा पुढाकार घेत आहेत. आज ताबूत संध्याकाळी 9:30-10 वाजेपर्यंत होतील. उद्याच्याला भेटी.
मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेला मोहरमच्या सण उद्या भेटीचा कार्यक्रम आहे, आज जडणीचा कार्यक्रम. आज दिवसभर पावसाची रिपरिप चालू आहे, तरीसुद्धा सर्व हिंदू मुस्लिम सर्व समाज बांधव एकत्रित येऊन अशा प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा डोलेची ताबुताची जडण करायचं आज काम करत आहेत. उद्या इथून मिरवणुकीनं डोले चौकात जातील आणि तिथं ताबुतांच्या भेटी होतील.
सालाबादप्रमाणे कडेगावची जवळजवळ 145 वर्षाची परंपरा असलेला हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेला मोहरम अर्थात ताजिया भेटीचा कार्यक्रम उद्या होणार आहे आणि आषाढी एकादशी व मोहरम दोन्ही एका दिवशी आलेले असल्यामुळं हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या कडेगावला या सणाचं एक वेगळं महत्त्व आहे. पावसाचं वातावरण असलं तरी सर्व ताबूतचे मानकरी अतिशय निष्ठेने व कष्ट करून बांधकाम पूर्ण करतायत आणि ईश्वराच्या इच्छेनं भेटीसुद्धा पावसाची उघडीप होऊन उद्या चांगल्या होतील अशा.